नमस्कार सर्वांना, आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि आता वाजलेत पावणे सात. दिवस उजाडला की छान असा मस्तपैकी घरामध्ये सूर्यप्रकाश येतो. प्रकाश डायरेक्ट तोंडावरच येतो, त्यामुळे पटकन जाग येते आणि उठावंच लागतं. आणि आरू उठेल म्हणून ते खिडकीवर आधी जाऊन काहीतरी लावावं लागतं, नाहीतर ती पण लगेच उठते. त्यामुळे खिडकीवर आधी मी काहीतरी लावते आणि नंतर आता उठले तर म्हटलं गार वारा पण सुटलं होतं, म्हटलं आधी गरम पाणी प्यावं. मग गरम पाणी केलं, गरम पाणी पिलं. सकाळचं तर उठूच वाटत नाही, पण तोंडावर प्रकाश पडल्यामुळे उठावं लागतं, कारण बाजूला फॉरेस्ट आहे, गार वारे येते, आजूबाजूला काही जास्त नाही, त्यामुळे लय गार वारं सुटते. आणि आता म्हटलं गरम पाणी पिऊन झाले तर मग कपडे भिजू घालावं. आधी कपडे धुवून घ्यावे, नंतरच नंतरच फ्रेश व्हावं म्हटलं. मग कपडे भिजू घातलं. आता म्हटलं आता कपडे धुवून घ्यावं. तेवढे कपडे धुवूसपर्यंत आमची आरूबाई उठली. आणि उठल्यावर आता ती काय मला कपडे धुऊ देत नाही, इथे मोरीत आणि मग पाण्यात खेळत बसते. सर्दी होईल म्हणून मी तिला ओरडत बसते. आणि ती मग म्हटलं आई नाही, मी पाण्यात हात घालत नाही, मी मोरीत येणार आहे. मोरीत आली, कपडे धुवून झाले, ते एका साईडलाच उभी राहिली होती.
Good morning, have a nice day.
Have a nice day.
Good morning, have a nice day.
मी आणि आरू सुद्धा आता फ्रेश झालो, आंघोळ झाली आमची. आणि आता म्हटलं आरूला नटापटा करावं, जरा पावडर बिवडर लावावं, टिक्की लावे, नाहीतर ती लगेच पळून जाते दिवसभर, मग काय लावू देत नाही. मग म्हटलं आता आंघोळ केल्यावर फ्रेश झालं की लावायचे असते, म्हणून ती लावू द्यायला लागले, नाहीतर मग मला काहीच करू देत नाही. आता बघा कशी छान दिसते माझी लाडूबाई. म्हटलं आता तिचं आवरलंय तर पटकन केर काढून घ्यावं. मग केर काढून घेतला. म्हटलं आता देवाला आरती लावावी. केर काढल्यावर हात पहिला धुवून घेतला. हात धुवून झाल्यानंतर आता म्हटलं देवाला आरती लावावी. आधी हळदी कुंकू लावलं आणि नंतरला तेल ओतून आरती लावून घेतली, आरती केली. आणि परत नंतरला मी रोज देवापुढे एक छोटा तांब्या भरून पाणी ठेवते, तर ते पाणी मी दुसऱ्या दिवशी घरामध्ये शिंपडते. घरातला प्रत्येक कोपऱ्यात शिंपडते. वट्यावर दरवाजा खोलाय खोलल्यावर लगेच पहिलं उमरट्यावर शिंपडते आणि बाहेर पण जाऊन शिंपडते. आणि ते पाणी थोडं मी जगात पण प्यायच्या पाण्यात टाकते, कारण की ते पाणी ठेवल्यामुळे तिथं देवापाशी ठेवल्यामुळे दैवी शक्ती त्यामध्ये उतरते असं म्हणतात. आणि घरामध्ये ते शिंपडल्यामुळे घरात सुख शांती समाधान नांदतं असं म्हणतात. आणि हे ह्याच्यावर माझा विश्वास आहे म्हणून मी करते. तुम्हाला हे करायचं असेल तर तुम्ही आवर्जून करा, काय नाही नुकसान होणार, फक्त चांगलंच होणार आहे, त्यामुळे आवर्जून करा. बाहेर पण मी उमऱ्याला हळदी कुंकू लावून घेतलं, अगरबत्तीने ओवाळलं, कारण मी तिथं हळदीचं लेपन करते उमऱ्याला आणि बाजूलाही स्वस्तिक काढले, त्यामुळे मी तिथं बाहेर उमरटा आणि चौकट पण पुसते आणि परत तुळशीलाही हळदी कुंकू वाहते. आणि उमरटा पूजन झाल्यानंतर, तुळशीची पूजा झाल्यानंतर सूर्यदेवालाही अगरबत्तीने ओवाळते, कारण जल अर्पण करत नाही, कारण जल अर्पण करायचे पण वेगळे नियम असतात. देवपूजा झाली, आता म्हटलं कपडे धुवून झालेत, कपडे वाळू घालावं म्हणून मी कपडे वाळू घालायला बाहेर गेली. कपडे वाळू घालून घेतले, तेवढा तिच्या आरूच्या आजीने आरूला आवाज दिला. आरू गेली खाली पळत आणि तिने काहीच खाल्लं नव्हतं, नुसते आंघोळ करून तशीच बसली होती. म्हटलं आता कपडे वाळू घालून झाले की तिला दूध वगैरे पाजावं, पण ती गेली खाली, मी खाली जाते म्हणून.
आता कपडे सुद्धा वाळू घालून झालेत. म्हटलं आता चण्याची डाळ होती ती, म्हटलं आता जरा चण्याचं पीठ पण संपलं तर थोडी डाळ उन्हाला वाळवते, दोन दिवस वाळवावं म्हटलं आणि परत नंतरला दळून आणावं म्हणून चण्याची डाळ वाळू घालायला लागली आणि ती मस्तपैकी पसरून ठेवली. संध्याकाळची लाईट पण जाते, म्हटलं आता ऊन आले तर टॉर्च पण चार्जिंगला लावावं, उन्हाने टॉर्च चार्ज होतो. म्हटलं आता सर्व झाले आता चहाला ठेवावं. तर मग आले घरात, चहा ठेवायला लागले आणि मस्तपैकी चहा शिजतोय तोपर्यंत म्हटलं अजून थोडं पाणी पिणी प्यावं. पाणी बिणी पिली जरा. आरूला जरा सकाळी उठल्यावर भूक लागते म्हणून थोडी मटकी आणि चणे भिजू घातले. म्हटलं ती अशी कच्ची मटकी खाते, चणे पण खाते आवडीने, पण ते भिजू घातले. म्हटलं आता त्याच्यातलं पाणी जरा काढावं, स्वच्छ धुवून ठेवावं, ती आली की तिला परत द्यायचं खायला म्हणून. ती गेले खाली, अजून आली नाही. मग आता पाणी बिणी नितळते. पाणी नितळून आता धान्य कडधान्य ठेवते साईडला आणि चहा पण शिजल्या मस्तपैकी. आता चहा उठून घेते आणि मस्त चहा पिते. चहा पिल्यावर एक वेगळीच एनर्जी येते. चहा पिऊन झालाय, आता दूध पण उकळलंय, बंद करते गॅस. काळं हुलगं सुद्धा होतं कालवणासाठी, तर आता काळं हुलगं शिजून झाले. आणि भाजीला शिमला मिर्च पण होती आणि गवार पण थोडी होती. म्हटलं आज शिमला मिर्च पण करावा आणि गवार पण करावा. तर मग मसाला विसाला करायला लसूण वगैरे सोलून ठेवला आणि शिमला मिर्चमध्ये हे काप करून मसाला भरून घेतला आणि शिमला मिर्च टाकली फोडणीला. थोडा लसूण फोडणीला दिला, नंतर वरनं शिमला मिर्च टाकली. ही शिमला मिर्च लय बारकी आहेत, ही देशी शिमला मिर्च आहेत, ते लय तिखट लागतात, त्यामध्ये कूट जास्त टाकायचा आणि जरा कूट मोठा करून टाकला की चांगलं लागते. शिमला मिर्च थोडी हलवून घेतली कूट टाकून आणि ती एका साईडला झाकून ठेवली. म्हटलं आता हुलग्याचं कालवण पण करावं, फोडणी द्यावं म्हणून तेल बिल टाकून मसाला भाजून घेतला, खोबऱ्याचा मसाला, खोबरं, लसूण, जिऱ्याचं वाटण आणि कालवण शिजतंय तोपर्यंत इथं बारीक गॅसवर शिमला मिर्च पण शिजवायला ठेवली. आता शिमला मिर्च आणि हे शिजूसपर्यंत पीठ पण मळून झाले आणि त्यांची गॅस पण बंद केले आणि आता चपाती झाली. आणि म्हटलं आता गवार थोडी होती तर ती मी थोडं तेल टाकून मीठ टाकून थोडी परतून घेतली, कारण की तशी कडक अशी ब्राऊन सारखी भाजली ना, कडक झाली ना, ती खायला खूप छान वाटते करम कुरम. आणि घर आवरले, आता मी जाते खाली. त्या खाली जायला लागले. आता म्हटलं पाऊस आल्यामुळे बांधाची माती सर्व तिथं खालच्या टाकीखाली जमा झाली. म्हटलं झाडू बिडू मारून इथं जरा जरा स्वच्छ करावं. म्हटलं आता झाडू आणते खालच्या घरात जाऊन. मुलांची मधली सुट्टी झाली, मुलं लागले जेवायला. आणि आता झाडू घेऊन येते. आणि इथं पण जरा लय वाढले तण वगैरे काढायचे, त्या हळूहळू थोडा वेळ भेटेल तसे हे सर्व तण काढणार आहे, कारण की सापाची वगैरे भीती वाटते, साप बिप येतात इकडं, त्यामुळे थोडा वेळ भेटेल तसं तण काढून घेणार आहे, सर्व पुढारी वगैरे काढणार आहे. झाडू खालनं आणलाय, झाडू वगैरे मारला, झाडू मारून जरा टाकी वगैरे जरा आता स्वच्छ झाले. हे बघा जरा आता टाकी बघायला पण बरी वाटते.
झालं इथलं झाडू मारून झालं. आणि आता झाडू ठेवायला चालले खाली. तर म्हटलं आता आले असेन तशी खाली, तर म्हटलं आता जरा शेण बिन काढावं, जरा झाडू बिडू मारून घ्यावं गोटातलं. म्हणून आता इथलं शेण बिन काढते, झाडू बिडू मारून घेते. योगा इथं कणसं टाकलेत, बाजरीची कणसं आणले, ते उन्हाला लावले, ती टाकले तिथं. आता म्हटलं झाडू बिडू मारून झालं, आता वर जावं, आता थोडं जेवावं. आरू अजून वर आली नाही, खालीच खेळते, उशीर झाला. आता माझं जेवण जेवते मी आणि जेवण झाल्यानंतर आरूकडे जाते.
गरम गरमच गवार छान लागते.
वाजले सव्वा बारा. म्हटलं आरूला चपाती, दूध चपाती आणली, ती म्हटली नाही मला भातच खायचंय. मग कालचाच रात्रीचा भात होता थोडा, तो भात आणि तिला तिच्या आजीने रस्स्याचं कालवण दिलं, तर ते रस्स्याचं कालवण आणि भात तिला चारला. खाली खेळत खेळत ती बोटभर जेवली आणि जेवून झाल्यानंतर तिला म्हटलं आता वरती जावं, कारण तिला दुपार झाला झोपेचा टाइम होतो. मग तिला जरा मांडीवर घेतलं की ती लगेच झोपी गेली. आणि ती झोपल्यावर म्हटलं आता भांडी आहेत, भांडी घासायची आहेत, भांडी घासून घ्यावे. आणि भांडी घासून झाले म्हटलं आता लादी पुसावं, म्हणजे माझं कामच होईल. लादी वगैरे पुसली, बाहेरची सुद्धा लादी वगैरे पुसून घेतली. आणि लादी पुसून झाल्यानंतर ते मॉप आणि बकेट ते व्यवस्थित स्वच्छ धुवून बाहेर सुकायला नेऊन ठेवलं. आणि नंतरला म्हटलं आता काम झाले. तर आज कपडे लवकर झाली होती, लवकर धुतली होती सकाळीच. म्हटलं आता ऊन पण आहे, कपडे पण सुकले असणार आहेत, बाहेरचे वाळले कपडे काढावे आणि घडी करून ठेवावी. आणि कपडे घेऊन आली बाहेरची, घडी करून ठेवायला लागले, सर्व घडी करून झाले. म्हटलं आता डाळ पण उन्हाला लावली होती, तर डाळ पण सुकले असेल. म्हटलं आता दुपारी आतमध्ये बसली की बाहेर पाऊस आलेला काय कळत नाही, म्हणून बाहेरची ती डाळ पण आणली. आणि खिडकीत ऊन येते तर खिडकीत थोडा वेळ ठेवली, म्हटलं तिथंच ठेवावी, अजून दोन दिवस वाळवावी आणि नंतरला दळून आणावी. मग आता काम वगैरे माझे सर्व झाले. म्हटलं आता थोडं पाणी प्यावं. मग पाणी पिलं, एक दोन ग्लास दोन ग्लास पाणी पिलं. आणि त्यानंतर म्हटलं आता वेळ आहे तर आरू पण झोपले तर थोडी पुस्तकं वाचावं. पुस्तकं माझ्याकडे आहेत पण ती कधी वाचायचीच झाली नाही. तर म्हटलं आज वाचावं आवर्जून. म्हणून हे परतवारीचं पुस्तक आहे, ते कधी आणले अजून वाचलं नाही. परत ते थिंकिंग बिग वगैरे आहे, हे पुस्तकं आहेत पण मी वाचलीच नाहीत. हे माझे मिस्टर, माझी नणंद वगैरे वाचायची. त्या दोघांनाही पुस्तक वाचायची आवड आहे. आणि आता वाचावं म्हटलं ते आरू उठले आणि तिने माझ्या हातातनं पुस्तक घेतलं. आज पण योग आला नाही पुस्तक वाचायचा. म्हटलं आता ती उठले तर चार वाजले तर अंडी शिजू घालावी तिच्यासाठी, म्हणून ती अंडी शिजू घातली. आणि आता तिने पुस्तक आणून दिलं मला, म्हणलं म्हणते काय तूच वाच. आता काय टाइम नाही वाचायला, काय नाही. म्हटलं एका साईडला अंडी शिजू घातली, एका साईडला चहा ठेवला. म्हटलं चहा प्यावं आणि परत खाली जावं, कारण पाऊस वगैरे आलं की कणस कणसावर झाकावं लागेल. बाजरी काढले, कणस वाळायला खाली टाकलेत. म्हणून मी म्हटलं आता चहा प्यावा. तर चहा पिताना हिची नाटकं सुरू झाले, माझी आई माऊ करत पप्प्या घेत बसले माझ्या. आणि नंतरला चहा पिला. मग तिला म्हटलं तुला खाली जायचं असेल तर स्वतःची केस स्वतः विचरायची, स्वतः पावडर लावायची. तर तिने स्वतःच पावडर लावले आणि केस पण ती स्वतःच विचरायला लागले. तर <laughs> आता बघा कशी पप्पी घ्यायला लागले. मला म्हणते मी छान दिसते ना? म्हटलं हो बाई तुला छान दिसते. तिचा नटापटा झाला, आम्ही चाललोय खाली. आता खाली गेल्यावर म्हटलं पहिला पाव आबाळ पण आले, कंस झाकावं. गेलो खाली.
खाली गेली आणि सासूबाई रानात होते, त्यांना बोलवून घेतलं. पाऊस आभाळ आल्यासारखं वाटलं, कंस झाकले, तो काही व्हिडिओ काढला नाही कारण पटापटा कंस झाकावे लागत होते. आणि हे बघा इथं भेंडीचं झाड आहे, भेंडी पण आलेत आणि आरू पण यायला लागलेत. मग आम्ही कंस झाकली आणि कंस झाकला मग पूस खूप होती आणि मला ह्या गोष्टींची सवय नाही, तर माझ्या अंगाची पूर्ण खाज होत होती. मग वर आली, स्वच्छ हातपाय धुतले, मानेची आणि हाताची लय जास्त खाज व्हायला लागलेली. तोंड हातपाय स्वच्छ धुतलं, कुंकू वगैरे लावलं. म्हटलं आता परत खाली जावं आरूला बोलवायला, कारण आरू खालीच आहे. आणि मग तिला बोलवावं म्हटलं, ती काही येई नाही. मग म्हटलं इथं थोडं गवत आणि पुडारा खूप आलतं दारापाशीच, वटापाशी, मग त्या सर्व काढल्या थोड्या. हे रुईचं, पांढऱ्या रुईचं झाड आलंय, स्वतःहून आलंय, पायरीच्या कडेलाच आलंय वरती जाताना. आणि इथं तुळस पण स्वतःहूनच आले पायरीच्या बाजूला. ही बघा ही तुळस आहे, ही पण स्वतःहूनच आले हे असं. आणि इथं सताफुलीचे बारके बारके रोपं पण आलेत भरपूर सारे. इथं पण सताफुली एकच रो एकच हे लावलं होतं, त्याचे एवढे सारे आलेत. आणि तुळस पण इथं किती मोठी छान आले. तर आता संध्याकाळ पण झालेत आणि थोडं खालचं पुडारा पण काढलेत. आता झाले असतील पावणे सात सात. आता जातो वरती, फ्रेश होतो आणि कामाला गाठ घालतो, हिला चारून वगैरे झोपतो. पण आता झोपायचं म्हटलं की हिने काय मला लवकर झोपू दिलं नाही. मला म्हटले माझ्यासोबत खेळ, मग तिच्यासोबत थोडा वेळ खेळली. एबीसीडी तिने स्वतःहून सर्व लावले ए टू झेड. आणि आता आम्ही झोपतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. आतासाठी बाय.